Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहरात कचरा संकलन गाडी नियमित पाठवा, मनसेची मागणी. शहादा शहरातील विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून कचरा संकलन करणारी गाडी नियमितपणे येत नसल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. यामुळे रस्त्यांवर, गल्ल्यात व सार्वजनिक ठिकाणी कचरा साठत असून दुर्गंधी, माशा, डास व इतर कीटकांची संख्या वाढल्यानं नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. या समस्येमुळे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच नागरिक त्रस्त झाले असून स्वच्छ भारत अभियानाच्या उद्दिष्टांवरही प्रतिकूल परिणाम होतोय. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शहादा नगरपालिकेला निवेदन देण्यात आले असून कचरा संकलन गाडी नियमितपणे पाठवण्याची तसेच परिसरात स्वच्छतेची योग्य व्यवस्था करण्याची मागणी करण्यात आली आहे. गरीब नवाज कॉलनी दोन ते तीन दिवसांपासून गटारीमध्ये एक वराह मरून पडलाय. संबंधित नागरिक वारंवार तक्रार देऊनही अधिकारी व कर्मचारी कोणतीही तक्रारीची दखल घ्यायला तयार नाही आहेत, असं नागरिकांचं म्हणणं आहे. मनसेच्या निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय की जर लवकरात लवकर उपाययोजना न करण्यात आल्यास व नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी शहादा नगरपालिकेची असेल, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जनहितासाठी आंदोलन छेडण्यात येईल. हे निवेदन मनसे जिल्हाध्यक्ष राजेश्वर सामुद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष दीपक लोहार, शहर अध्यक्ष सुहास पाटील, तालुका सचिव अमेय राजहंस, युसुफ रंगरेज व इतर मनसे सैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.